बसला काय मागणी आहेत काय प्रकरण आहे आज पार्वती मल्टीस्टेट बँकेच्या ज्या ठेवीदारांनी बँकेत ठेवी ठेवल्या आणि त्यांच्या ठेवी परत येत नाहीत अशा खातेदारांनी ठेवी परत मिळवून देण्यासाठी माझ्याकडे विनंती केली त्यांच्या विनंतीला मान देऊन ठेवीदाराच्या ठेवी परत मिळवून देण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे पार्वती मंडळी स्टेट बँकेची दोन हजार पंधराला पुणे येथे स्थापना झाली बँकेनं लोहारा आणि उमरगा तालुक्यामध्ये प्रामुख्यानं लोहारा असेल सालेगाव असेल सासूर असेल तुरोरी असेल दाळिम असेल कचली असेल या ठिकाणं शाखा उघडल्या आणि दोन हजार तेवीसमध्ये जवळपास पंचवीस ते सत्तावीस कोटी रुपयेच्या ठेवी खात खातेदाराकडून जागा व्याजाचा अविस्तर दाखवून ठेवून घेतल्या मात्र त्यांच्या ठेवी मॅच्युअर झाल्यानंतर पैसे परत देण्याचं नाव घेत नाही आज शाखेच्या लोहारा आज बँकेच्या लोहारा आणि उमरगा तालुक्यातील सर्व शाखा बंद झालेल्या आहेत खातेदारांनी पैसे कुणाकडे मागावेत हा मोठा प्रतिनिधिन्ह निर्माण झालेला आहे त्या ज्या वेळेस ते खातेदार संचालक मंडळाला आणि चेअरमनला या पैशाबद्दल विचारतात तेव्हा संचालक मंडळ सांगतं आहे की आमचा आणि चेअरमनचा काही संबंध नाही आणि चेअरमन सांगतात की येणाऱ्या कालखंडात आम्ही बँक चालू करू आणि नंतर आपल्या ठेवी दे दिल्या जातील परंतु माझा मूळ प्रश्न हा आहे की बँकेच्या ठेवीदारांनी ठेवलेला जो पैसा आहे तो गेला कुठे याविरुद्ध आपण न्यायालयीन तशीच रस्त्यावरची लढाई सुरू केलेली आहे गेल्या आठवड्यामध्ये आपण ईडीकडं ग्रह विभागाकडे सहकार विभागाकडं आणि अर्थ विभागाकडं मुंबई येथे स्वतंत्र चार याचिका दाखल केलेल्या आहेत त्याचबरोबर महाराष्ट्र गेडी हित संरक्षण कायद्यांतर्गत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठा पुढच्या आठवड्यामध्ये दोन स्वतंत्र याचिका देखील दाखल करणार आहोत एकीकडे न्यायालय लढाईबरोबरच रस्त्यावरची लढाई देखील आपण लढणार आहोत आज पहिल्यांदा शांततेच्या मार्गानं ठेवेदारांनी धरणे आंदोलन केलं चोवीस तारखेपर्यंत के खातेदाराचे पैसे परत नाही मिळाले बँक बरखास्त नाही केली संचालकांना अटक नाही झाली तर येणाऱ्या पंचवीस तारखेला मोठ तालुका लोहारा येथे राष्ट्रीय ये महामार्ग अडवला जाईल आणि ठेवीदाराचा एक ना एक रुपया परत मिळाल्याशिवाय तो महार तो महामार्ग आपण खुला करणार आहोत आणखी एक मजेची गोष्ट यामध्ये आर्थिक गुन्हे शाखेनं दोषारोपपत्र दाखल केलं चेअरमनला अटक केली मात्र आजही काही संचालक मोकात फिरत आहेत काही संचालकांच्या जामीनवरती चोवीस नऊला वर्गा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी आहे मात्र संचालक आज मोकट आहेत पोलीस प्रशासनाला विनंती आहे की खातेदाराच्या सहनशक्तीचा अंत न पाहता आपण या संचालकांना तातडीनं अटक करावी कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही याची सुद्धा दक्षता घ्यावी आणि ठेवीदाराच्या खेबी परत मिळवून द्याव्यात ही नम्र विनंती पोलीस आणि महसूल प्रशासनाला या माध्यमातून मी करत आहे ओके